आता आपण पाहिला की अंगणवाडीमध्ये सगळी तयारी झाली, आहार देण्याची सुरुवात झाली, स्टिम्युलेशनसुद्धा दिला गेला. म्हणजे आता अशी अपेक्षा आहे की पटपट मुलांमध्ये सुधारणा झाली पाहिजे, ते कुपोषणापासून बाहेर पडले पाहिजे 30 दिवसात. तर आता हे सगळी त्यांची प्रगती मोजण्यासाठी अंगणवाडी सेविकेनी काय रेकॉर्ड ठेवणे आवश्यक आहे किंवा अपेक्षित आहे?
VCDCमध्ये जी बालकं आपण आयडेंटिफाय करून दाखल केलेली आहेत त्यांचे सर्व बालकांचे संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, त्या बालकाची जन्मतारीख काय आहे, बालकाचं वय किती आहे, बालकाचं वजन किती आहे, बालकाची पोषण श्रेणी कोणती आहे याबाबतची त्यांना रेकॉर्ड ठेवावं लागतं. तसंच दर आठवड्याच्या अंतरानं परत बाळाचं त्या ठिकाणी वजन घ्यावं लागतं आणि एक महिन्याच्या शेवटी त्या ठिकाणी बाळाचे वजन आणि उंची घेऊन त्या ठिकाणी आपल्याला पोषणाची स्थिती आपण ती काढतो.
म्हणजे थोडक्यात आपण हे ट्रॅकिंग करणे अपेक्षित आहे की दर आठवड्याला याच्यामध्ये काही सुधारणा झाली का आणि महिन्याच्या शेवटी सुद्धा म्हणजे कितपर्यंत सुधारणा झाली. तर तुम्ही सांगितलं की आपण आता दर आठवड्याला मुलांच्या वजन मोजणे अपेक्षित आहे आणि उंची जी आहे मात्र ती दर आठवड्याला मोजणे अपेक्षित नाही आहे, ती फक्त सुरुवातीला आणि मग महिन्याच्या अखेरीस मोजणे अपेक्षित आहे. आता बालकांमध्ये सुधारणा अपेक्षेप्रमाणे होत आहे का हे आपल्याला मोजायचे आहे. तर सुधारणाची परिभाषा काय असावी? म्हणजे सॅम मुलं मॅममध्ये जाणे अपेक्षित आहे का, किंवा मॅम मुलं नॉर्मलमध्ये जाणे अपेक्षित आहे का, किंवा सॅम मुलांनी सुद्धा साधारण श्रेणीपर्यंत पोहोचणे अपेक्षित आहे का, तरच आपण म्हणू शकतो का की मुलांमध्ये सुधारणा झाली आहे, किंवा यापेक्षा काहीतरी वेगळी परिभाषा आहे?
हां, तर फक्त पोषण श्रेणी बदलली म्हणजेच फक्त बालकामध्ये सुधारणा झाली असं आपल्याला म्हणता येणार नाही. बालकाच्या वजनामध्ये वाढ झाली तर त्या ठिकाणी बालकामध्ये सुधारणा होत आहे असं आपल्याला म्हणता येईल. परंतु फक्त वजनामध्ये नुसती वाढ झाली तर आपल्याला सुधारणा योग्य प्रकारे होते की नाही ते सुद्धा कळणं गरजेचं आहे. म्हणजेच बालकाचं वजन हे कमीत कमी 5 ग्रॅम प्रति किलो प्रतिदिन जर वाढलं तर बाळाचं योग्य प्रकारे म्हणजे वजन वाढ होते आहे किंवा सुधारणा होते आहे असं आपल्याला म्हणता येईल.
महत्त्वाची बाब अशी आहे की आपण अशी अपेक्षाच करू नये की सॅमपासून साधारण किंवा मॅमपासून साधारण श्रेणीत मुलं पोचणारच आहे VCDCमध्ये, कारण ह्या बाबीला थोडा वेळ लागतो, म्हणजे ह्याला 2 महिने 3 महिने लागू शकतात. तर आपण VCDC फक्त एका महिन्यासाठी चालवतो, म्हणून आपण अशी अपेक्षा करायला पाहिजे आपण किंवा असे मोजले पाहिजे की मुलांची वजनवाढीची गती काय आहे. म्हणजे ते जी अपेक्षा आहे ती अशी आहे की 5 ग्रॅम प्रति किलो प्रति दिवस एवढी वजनवाढ होत आहे का, ह्या गतीने मुलांची वजनवाढ होत आहे का, आणि एवढी वजनवाढ होत असेल तर आपण त्याला समाधानकारक म्हणू शकतो.
अगदी बरोबर.
तुम्ही म्हटलं की 5 ग्रॅम प्रति किलो प्रति दिवस एवढी अपेक्षित वजनवाढ असते, तर ही थोडीशी गुंतागुंतीची वाटते. म्हणजे याला कसं मोजता येईल? तुम्ही एक उदाहरण देऊन सांगू शकता का की कसं मोजायचे?
बालकाचं दाखल करतेवेळी वजन हे 5 किलो होतं. 8 दिवसानंतर त्या बालकाचं वजन 5 किलो 170 ग्रॅम झालं. म्हणजे या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये बाळाचं वजन 170 ग्रॅमनं वाढलेलं आहे. आता ही जी काही वजन वाढ आहे बालकाच्या मूळ वजनावर आहे. आता बालकाचं मूळ वजन हे 5 किलो आहे, म्हणजे 5 किलोवर झालेली 170 ग्रॅमची ही वाढ आहे. आता आपण ही प्रति किलो किती वाढ झाली ते आपण पाहणार आहोत. 170ला आपण जर 5नं भागलं तर नेमकं प्रति किलो त्या ठिकाणी वजन वाढ येऊ शकेल. म्हणजे भागतेवेळी आपल्याला वजन हे किलोग्रॅममध्ये घेणं गरजेचं आहे आणि त्यानं त्याला ते भागणं गरजेचं आहे. म्हणजे 170ला जर आपण 5नं भागलं तर 34 त्या ठिकाणी येऊ शकतं, 34 ग्रॅम. आता ही 34 ग्रॅम जी वाढ आहे ही मात्र 7 दिवसामध्ये झालेली आहे. आणि जर आता आपल्याला प्रतिदिन काढायचं आहे तर 34ला आपण जर 7नं भागलं तर आपल्याला किती ग्रॅम प्रतिदिन वाढ आहे हे सुद्धा आपल्याला कळू शकेल आणि ती येणार आहे 4.85 ग्रॅम प्रति किलो प्रतिदिन अशी ती वाढ येणार आहे. आपण मगाशी चर्चा केली की 5 ग्रॅम प्रति किलो प्रतिदिन जर वाढ असेल तर ती योग्य प्रकारची वाढ आहे, त्याच्यापेक्षा थोडी कमी या ठिकाणी वाढ ही बालकाची झालेली आपल्याला दिसून येते.
तर दिसतोय की समाधानकारकपेक्षा थोडीशी कमी वजनवाढ होत आहे. आता हे आपण एका आठवड्यानंतर पाहिलं. आता आपल्याला पुढे जाऊन म्हणजे 2 किंवा 3 आठवड्यानंतर सुद्धा हे पाहायचे आहे की अपेक्षेप्रमाणे वजनवाढ होत आहे का. तर हे सुद्धा तुम्ही एखादा उदाहरण देऊन सांगू शकता का?
आता आपण याच बालकाचं आपण पाहूया 3 आठवड्याच्या नंतर वजनामध्ये कशी वाढ झालेली आहे. जे बाळाचं मूळ वजन हे 5 किलो होतं ते 3 आठवड्यानंतर या बाळाचं वजन हे 5 किलो 570 ग्रॅम झालेलं आहे. म्हणजे या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये बाळाचं वजन 570 ग्रॅमनं वाढलेलं आहे. आता ही जी काही वजन वाढ आहे बाळाच्या मूळ वजनावर आहे, म्हणजे बाळाच्या मूळ वजन हे 5 किलो आहे, 5 किलोवर झालेली ही वजन वाढ आहे. आता आपण या ठिकाणी प्रति किलो वजन वाढ काढूया तर 570 भागिले 5 म्हणजे 114 ग्रॅम प्रति किलो ही बाळाची वजन वाढ आहे. आता आपल्याला प्रतिदिन वजन वाढ काढावायची आहे. आता 114ला 21नं आपल्याला भागायचं आहे, कारण 21 दिवस बाळ आपल्याकडे राहिलेलं आहे. जर आपण 114ला 21नं भागलं तर 5.4 ग्रॅम या ठिकाणी येतं. म्हणजेच बाळाची वजनवाढीची गती ही 5.4 ग्रॅम प्रति किलो प्रतिदिन अशी असणार आहे. म्हणजे आपण अपेक्षा केलेली आहे की बालकाची वजनवाढ 5 ग्रॅम प्रति किलो प्रतिदिन असण्याची गरज आहे, त्यापेक्षा वजनवाढ ही चांगली आहे.
प्रत्यक्ष आपला अनुभव काय आहे आणि एवढी प्रगती आपल्याला मुलांमध्ये दिसते की नाही?
आपण जर कार्यक्षेत्रामध्ये पाहिलं तर या गतीनं वजनवाढ होणारी बालकं अत्यंत कमी आहेत आणि जास्तीत जास्त बालकं ही कमी गतीनंच या ठिकाणी वाढत आहेत, अशी एकंदर परिस्थिती आहे.
किती गतीने साधारणतः?
साधारणतः 2 ते 3 ग्रॅम प्रति किलो प्रतिदिन याच गतीनं बालकांची वजनवाढ होते आहे, असं कार्यक्षेत्रामध्ये पूर्ण चित्र आहे.
याच्या म्हणजे काय कारण असू शकतो?
आता याची कारणं विविध कारणं आहेत. तर पहिलं मगाशी आपण चर्चा केली की अमायलेजयुक्तच पीठ आपल्याला करून त्याच्या रेसिपी करावायच्या आहेत. बऱ्याचशा घाई गडबडीमध्ये त्या ठिकाणी VCDC सुरू करण्यासाठी आदेश मिळतात, त्यांना खूप कमी कालावधी मिळतो. काही ठिकाणी ते करतात, काही ठिकाणी बऱ्याचशा वेळेला तर तसंच गव्हाचं आणि मुगाचं पीठ त्या ठिकाणी दळून आणून त्या ठिकाणी त्याच्या रेसिपी केल्या जातात. त्याच्यामुळं जे काही त्याचं शोषण व्हायचं अन्नाचं ते योग्य प्रकारे होत नाही, हे पण एक कारण आहे. काही ठिकाणी अँटीबायोटिक देणं गरजेचं आहे. अँटीबायोटिक जर त्या ठिकाणी नाही दिलं तर बालकाला इन्फेक्शन असल्यामुळं वजनवाढ अपेक्षेप्रमाणे होत नाही. तिसरा मुद्दा असा आहे जे सूक्ष्म अन्न घटकाची भरपाई करणं गरजेचं आहे. जे मगाशी आपण उल्लेख केला की सूक्ष्म अन्न घटकाची भरपाई जर नाही केली तर त्या ठिकाणी वजनवाढसुद्धा योग्य प्रकारे होऊ शकत नाही. काही ठिकाणी जंतनाशक औषध दिली जात नाही, काही ठिकाणी व्हिटॅमिनही दिले जात नाही. ही सगळी कारणं आहेत की ज्याच्यामुळे त्या ठिकाणी वजनवाढ अपेक्षेप्रमाणे होत नाही. आपण जी अपेक्षा केली होती किंवा बालकांना उद्दीपित करावं, खेळण्यात द्याव्यात, त्यांच्यासोबत खेळावं, असं फार कमी ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर बालकांना 7 वेळाला आहार द्यावा असा आपण उल्लेख केलेला होता, परंतु बऱ्याचशा वेळेला अंगणवाडीमध्ये आहार मिळतो म्हणून घरून त्या ठिकाणी बाळाला आहार भरवण्याच्या ऐवजी अंगणवाडीमध्ये तसे उपाशी पोटी पाठवतात, असं पण दिसून आलेलं आहे. हे सगळी कारणं त्या ठिकाणी कमी वजन वाढीला कारणीभूत आहेत.
आणि मला वाटतं आम्ही हे आग्रह धरतो आणि आमची ही शिफारस असते की मातांनी दररोज 1-2 तास तरी अंगणवाडीमध्ये यावा, VCDC मध्ये बसावा, शिकावा की काय सुरू आहे, कशी काळजी घेणे अपेक्षित आहे, विशेष आहार कसा तयार करणे अपेक्षित आहे. असाही घडतो का?
हां, हे पण घडतच नाही असं आपण म्हणलं तरी फार कदा म्हणजे धाडसाचं होणार नाही. कारण नेहमीच आपण म्हणतो की बालकं जे काही कमी वजनाच्या गटामध्ये आहेत ते प्रामुख्यानं याविषयी असलेलं अज्ञान, बालकाचा आहार, बालकाचं संगोपन आणि बालकाचं जे काही आरोग्य आहे याविषयी मातामध्ये असलेलं अज्ञान. आणि जोपर्यंत ही मातांना आपण या तिन्ही बाबीमध्ये सक्षम करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं बालकाचं वाढलेलं वजन हे सस्टेन होणार नाही. आपला अनुभव असाच आहे की ग्राम बाल विकास केंद्रामध्ये वजन वाढ होते, परंतु घरी गेल्यानंतर मात्र 1 ते 2 महिन्यामध्येच परत पुन्हा बालकं हे पूर्वस्थितीमध्ये येतात.
VCDCची ही जी संकल्पना आहे ह्याला अंतिम सोल्युशन म्हणजे अंतिम पर्याय समजू नये, हा एक मार्ग आहे आणि घरी म्हणजे पाठपुरावा करणे आवश्यक आहे, मातांचे सक्षमीकरण करणे आवश्यक आहे, तरच ह्याचा फायदा होणार आहे. ज्या ठिकाणी शासकीय यंत्रणेने ही काळजी घेतली आणि सुपरवायझरनी, अंगणवाडी सेविकांनी मातांना सक्षम केला, त्यांना शिकवला, त्या त्या ठिकाणी मला वाटते कुपोषण लॉंग टर्ममध्ये कमी झालेलं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी ह्या बाबीकडे दुर्लक्ष झालेलं आहे त्या त्या ठिकाणी असा अनुभव आहे की बाळ पुन्हा पुन्हा आजारी पडतात, कुपोषणामध्ये जातात. एका महिन्यात VCDC केली, पुन्हा पुढच्या महिन्यात VCDC करावी लागते. खरी तर अशी अपेक्षा आहे की हळूहळू VCDCमध्ये मुलांची संख्या कमी होत राहिली पाहिजे आणि ही प्रगती झाली पाहिजे, कारण की भविष्यात कमी मुलं आजारी पडले पाहिजे आणि कमी मुलं कुपोषणामध्ये गेली पाहिजे. तर मला वाटते आपली जी खरी याचा यश आहे VCDC योजनेचा, तो मोजायचा असेल तर तो या बाबीवरून आपण मोजू शकतो की जसं जसं वेळ जातोय तसं तसं भविष्यात VCDCमध्ये कमीच मुलं दाखल झाली पाहिजे आणि कमी सॅम आणि मॅम मुलं शोधली गेली पाहिजे. तर आपल्याला सांगता येईल की खरोखरच आपला यश आहे आणि मातांनी काही शिकला आणि भविष्यात आपल्याला VCDC करण्याची गरज पडू नये, तर आपला मला वाटते खरा यश आहे.